नमस्कार. आज आपण एका जबरदस्त आर्थिक धोरणाबद्दल बोलणार आहोत. विचार करा, 25 वर्षांचं मोठं कर्ज फक्त 10 वर्षात कसं फेडता येईल? चला समजून घेऊया.
हा प्रश्नच अनेकांना अशक्य वाटेल, नाही का? की 25 वर्षांचं कर्ज 10 वर्षात कसं काय फिटणार? पण विश्वास ठेवा, याचं उत्तर आश्चर्यकारकपणे खूप सोपं आहे. फक्त थोडी शिस्त लागते.
चला तर मग सगळ्यात आधी आपण EMI मागचं खरं गणित समजून घेऊया, कारण इथेच एक मोठा गैरसमज दडलेला आहे.
आपल्याला काय वाटतं की आपण जो EMI भरतो तो सरळ सरळ आपल्या कर्जातून कमी होतो, पण वास्तव थोडं वेगळं आहे. खरं तर सुरुवातीची अनेक वर्ष आपल्या हप्त्याचा मोठा भाग फक्त आणि फक्त व्याज भरण्यातच जातो.
हे समजून घेण्यासाठी आपण एक साधं उदाहरण घेऊ. समजा 40 लाख रुपयांचं गृहकर्ज आहे, 8% व्याजाने 25 वर्षांसाठी. तर ह्याचा मासिक EMI साधारणपणे 31,000 रुपये येतो.
आता गंमत बघा, जो पहिला 31,000चा हप्ता आपण भरतो त्यातले फक्त 4,000 रुपये मूळ कर्जातून कमी होतात आणि उरलेले तब्बल 27,000 रुपये ते सरळ व्याजात जातात. धक्कादायक आहे ना?
आणि हे असंच सुरू राहतं. विचार करा, वर्षभरात जवळपास 3,70,000 रुपये भरले, पण तरीही मूळ कर्ज फक्त 50,000ंनी कमी झालं. बाकीचे पैसे गेले कुठे? तर व्याजात.
तर ह्या रचनेमुळे कर्जाच्या पूर्ण मुदतीत आपल्या खिशाला किती मोठी कात्री लागते ते आता पाहूया.
आपण कर्ज घेतो 40 लाख रुपयांचं.
पण 25 वर्षांच्या शेवटी आपण फक्त व्याजापोटी तब्बल 52 लाख रुपये भरलेले असतात.
हो, हे खरंय. आपण जेवढं कर्ज घेतलं होतं त्यापेक्षा जास्त रक्कम आपण फक्त व्याजात भरतो. हीच आहे दीर्घ मुदतीच्या कर्जाची खरी किंमत.
आणि हा बघा, EMI crossover point, म्हणजे अशी वेळ जेव्हा आपल्या हप्त्यातला अर्ध्याहून जास्त पैसा मुद्दलाकडे जायला लागला जातो. पण ही वेळ यायला तब्बल 16 वर्ष लागतात. 16 वर्ष!
पण घाबरू नका, या चक्रातून बाहेर पडण्यासाठी दोन अत्यंत सोपे आणि खूप प्रभावी मार्ग आहेत. चला ते पाहूया. यातली पहिली पायरी आहे दरवर्षी एक जास्तीचा EMI भरणे आणि दुसरी म्हणजे दरवर्षी आपल्या EMIमध्ये थोडीशी वाढ करणे. फक्त या दोन शिस्तबद्ध सवयी आणि बघा काय जादू होते.
समजा वर्षातून फक्त एकच अतिरिक्त EMI भरला, म्हणजे वर्षाला 13 हफ्ते, तर आपलं कर्ज थेट 5 वर्षांनी आधी फेडतं आणि जवळपास 12 लाख रुपये वाचतात. आणि जर दोन अतिरिक्त EMI भरले तर 9 वर्षांनी कर्ज फेडतं आणि 20 लाखांची बचत होते.
आता दुसरा मार्ग बघूया. दरवर्षी पगारात थोडी वाढ होतेच, नाही का? मग त्याच हिशोबाने EMI फक्त 5 टक्क्यांनी वाढवला तर काय होतं? आपलं कर्ज तब्बल 11.5 वर्षांनी आधी फिटतं आणि 22 लाख रुपये वाचतात. आणि जर 10 टक्क्यांनी वाढवलं तर विचारच करू नका, तब्बल 14.5 वर्ष आधी कर्जमुक्त आणि 29 लाखांची बचत. जबरदस्त आहे ना?
आता खरा चमत्कार बघा. जर आपण हे दोन्ही सोपे मार्ग एकत्र वापरले तर काय होऊ शकतं?
म्हणजे काय करायचं? वर्षाला एक अतिरिक्त EMI भरायचा आणि दरवर्षी EMI फक्त 5% वाढवायचा. ही एक छोटीशी युक्ती आपलं आर्थिक भविष्य पूर्णपणे बदलू शकते.
आणि याचा परिणाम, आपलं 25 वर्षांचं कर्ज फक्त 12.5 वर्षांत फसतं. म्हणजे तब्बल 12.5 वर्ष आधी आपण कर्जमुक्त होऊ शकतो.
आता हे आकडेच सगळं काही सांगतात. कुठे 25 वर्षांच्या प्लॅनमध्ये 52 लाख रुपये व्याज भरणं आणि कुठे आपल्या या नवीन प्लॅननुसार फक्त 22 लाख, म्हणजे सरळ सरळ तब्बल 30 लाख रुपयांची बचत होते. ही रक्कम किती मोठी आहे याचा विचार करा.
या संपूर्ण धोरणाची खरी ताकद कशात आहे माहितीये? तर ती कर्जावर तेव्हा हल्ला करते जेव्हा ते सर्वात जास्त वल्नरेबल म्हणजे कमकुवत असतं, म्हणजेच अगदी सुरुवातीच्या काळात. त्यामुळे जितक्या लवकर सुरुवात कराल तितका जास्त फायदा होईल. तर आता कर्जमुक्त होण्याचा मार्ग आपल्यासमोर स्पष्ट आहे. या माहितीचा उपयोग करून आपल्या कर्जाचं नियोजन कसं करायचं हे आता ठरवायचं आहे. हा निर्णय अर्थातच प्रत्येकाचा वैयक्तिक आहे.